नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये. तर आज मी आहे पुण्यात आणि पुण्यात आज मी शॉपिंग नाही करत आहे, तर मी आज स्वतःला पॅम्परिंग डे म्हणून दिलेला आहे एक दिवस आणि म्हणूनच आज मी आली आहे आयुशक्ती या आयुर्वेद हेल्थ सेंटरमध्ये. आणि इथे एक्झॅक्टली मी काय करणार आहे, तर माझ्या बॉडीमध्ये ना मला खूप सारे चेंजेस झालेले दिसून येत आहेत. म्हणजे स्ट्रेस वाढलं आहे, पित्ताचा त्रास होतोय, असे बरंच काय काय जाणवत आहे, पण एक्झॅक्ट सोल्युशन मला मिळत नाही आहे. आणि त्याच सोल्युशनसाठी म्हणून आज मी आली आहे आयुशक्ती या क्लिनिकमध्ये. आणि एक्झॅक्टली हा क्लिनिक आहे कुठे, आत्ता सध्या एक्झॅक्टली मी आहे कुठे, तर शिवाजीनगर पुण्यात. शिवाजीनगर पुण्यामध्ये आल्यानंतर श्रीकृष्णा नगर असं कोणालाही विचारत या आणि दुसरा मेन लँडमार्क आहे सेनापती बापट मार्ग. या मार्गावर एच डी एफ सीची जी बँक आहे त्याचंच ते ब्रांच आहे, सेनापती बापट मार्गचं ब्रांच आहे. त्या ब्रांचच्या अगदी फर्स्ट फ्लोअरला म्हणजे प्रो वन बिझनेस सेंटर या सेंटरमध्ये फर्स्ट फ्लोअरला आयुशक्तीचं क्लिनिक आहे शिवाजीनगर पुण्यात. इथे येऊन तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकता. आयुर्वेदिक क्लिनिक असल्याकारणाने त्यांचे खूप चांगले इम्पॅक्ट आणि रिझल्ट्स पाहायला मिळालेत. मला खूप लोकांनी इथे यायला सजेस्ट केलं म्हणून सुद्धा मी इथे आली आहे. चला बघूयात आपल्याला माझ्या प्रॉब्लेम्सवरती काय ट्रीटमेंट देणार आहेत. Come let's go. तर मंडळी, फर्स्ट फ्लोअरला आल्यानंतर आयुशक्तीचं क्लिनिक तुम्हाला दिसेल आणि सिन्स नाईन्टीन एटी सेवन हे फाउंडेड आहे, पण इथलं ब्रांच खूप नंतर ओपन झालेत, पण तरी तुम्हाला महाराष्ट्रभरात बरेचसे ब्रांचेस पाहायला मिळतील. आणि महत्त्वाचं ते ऑनलाईनसुद्धा कन्सल्ट करतात, कॉलवरती सुद्धा आणि व्हिडिओ कॉलवरती सुद्धा. पण आता मी इथे आले म्हटल्यावरती आपण डॉक्टर रंजना गुप्ता आहेत त्यांना भेटूयात आणि काय प्रॉब्लेम्स आहेत, काय सोल्युशन असणार आहे हे सगळं आपण त्यांच्याकडे कन्सल्ट करून घेऊयात. चला. नमस्कार डॉक्टर, खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये.
नमस्कार Aishwarya, thank you so much. बसा. Yes Aishwarya, so how can I help you?
Doctor, मला ना खूप प्रॉब्लेम्स आहेत खरं तर, खूप गोष्टी जाणवत आहेत, पण ना एक्झॅक्ट काय होतंय ते समजत नाहीये आणि त्याच्यावरती काय सोल्युशन असायला हवं ते समजत नाहीये, म्हणूनच तुमची हेल्प हवी आहे.
ओके, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही आता आयुशक्तीमध्ये आले तर डेफिनेटली आम्ही तुमची खूप चांगल्या प्रकारे हेल्प करायचा प्रयत्न करूया.
Great.
Can I check your pulse, Aishwarya?
Sure.
Thank you so much. Thank you. तुमची झोप कशी लागते ऐश्वर्या?
आता सध्या तरी झोपेचा खूप प्रॉब्लेम आहे सध्या सुरू, झोप गाढ नाही लागत आहे आणि नीट होतही नाहीये पूर्ण.
मला तुमच्या नाडीमधून एक लो डायजेशन आणि स्ट्रेस, डिस्टर्ब स्लीप हे सगळे फॅक्टर्स खूप भेटले आहेत.
ओके.
ठीक आहे, तर तुम्ही सांगा की तुम्हाला काय काय त्रास होत आहे? ॲसिडिटी होते का तुम्हाला?
हो, बऱ्यापैकी होते, कॉज माझं वर्कलोड आणि वर्क म्हणजे कल्चर जो आहे माझा तो खूप असा टाईममध्ये जेवण व्यवस्थित न होणं वगैरे हे सगळं रुटीनमध्ये असतं माझ्या युजली, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होतोच.
अपचन, काही खाल्ल्यानंतर तुम्हाला गॅसेस, ब्लोटिंग सारखं फील होतं?
हां, काही स्पेसिफिक गोष्टी खाल्ल्यानंतर जाणवतं. येस.
येस. आणि दुसरी गोष्ट स्ट्रेसचं म्हणते मी, तर मला एक स्ट्रॉंग स्ट्रेसची पल्स भेटली आहे आणि ज्याच्यात स्लीप पण तुमची प्रॉपर होत नाही, डोकं वगैरे पण दुखतो. तर त्याच्या ते मला सांगू शकता की तुमची लाईफस्टाईलमध्ये आहे, जॉब रिलेटेड स्ट्रेस आहेत, तर आत्ता तुमची झ- झोप कशी होती आहे?
ॲक्च्युली काय झालं, I got married like आत्ताच दहा पंधरा दिवसच झाले. सो त्यामुळे ना सगळं असं लाईफ चेंज झालंय, routine have changed.
Okay.
Earlier I was staying as a bachelor, now proper as a husband wife आणि फॅमिली.
Okay. Okay.
तर त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी वरखाली झाल्या आहेत. म्हणजे थोडं रुटीनमध्ये चेंजेस आलेत, डाएटमध्ये तर खूप मोठा चेंज झाला आहे आणि अ, आधी माझ्या खाण्याच्या पद्धती खूप वेगळ्या होत्या, आता खूप चेंज झाल्या आहेत.
Okay, definitely we can help you in managing your stress. आणि तुम्ही जसं म्हणताय की एवढं चेंजेस आले डाएटमध्ये, लाईफस्टाईलमध्ये, बिफोर मॅरेज आणि आफ्टर मॅरेज डेफिनेटली ते खूप मोठं डिफरन्स असतो. ठीक आहे. Will help you in your stress and regarding your digestive problems also. आणि मी तुम्हाला त्याच्यानंतर डाएटवर पण गाईड करेल की तुम्ही काय खायला पाहिजे, काय नाही खायला पाहिजे, जेणेकरून तुमचं बॉडीचं इन्फ्लमेशन कमी होईल, प्रॉपर अब्झॉर्प्शन ऑफ न्यूट्रिशन होईल, जे खूप मोठी गोष्ट आहे प्रॉपर न्यूट्रिशन अब्झॉर्ब होणं.
ओके. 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 हं, हं.
ठीक आहे. आयुशक्तीकडे असे थेरपीज आहेत जे तुम्हाला स्ट्रेसमध्ये, तुमची झोपेत हेल्प करणार आहे.
बरं.
Simultaneously we'll start with some herbal remedies, some home remedies, so that that you can take it at home.
Okay.
आणि जे हर्बल रेमेडीज तुम्हाला हेल्प करणार to ease out out your life with that acidity and stress जे तुम्ही आता फेस करताय.
बरं.
तर हे सगळे आपण याच्यासाठीच करतोय की लाईफमध्ये तुम्हाला जे काही प्रॉब्लेम होतीये ते सगळी कमी झाली पाहिजे आणि तुम्ही एक सुखाची लाईफ जगायला तुम्हाला भेटेल.
ओके. बरं.
ओके. तर आपल्याकडे ही थेरपीज आहेत ज्याच्यातून मला एक शिरोधारा तुम्हाला द्यायची आहे, जे तुम्हाला गुड स्लीप इंड्यूस करेल, मेंटल रिलॅक्सेशनमध्ये हेल्प करेल, ब्लड सर्क्युलेशन वाढेल आणि त्याच्यासोबत मला एक फूट मसाज तुम्हाला ॲडवाईस करायचा आहे, जे तुमचा एक्सेस पित्त वाढणं जे तुमचं नाडीमध्ये मला भेटलेलं आहे ते फूट मसाज केल्यानंतर थोडाफार बाहेर पडेल.
बरं. हं. ओके.
ठीक आहे. आणि तुम्हाला ते रिलॅक्सेशनची फिलिंग येईल. ठीक आहे.
बरं.
अँड फूट मसाजनी जेव्हा पित्त बाहेर पडतात, एक्सेस उष्णता बाहेर पडते, तेव्हा ते गुड स्लीप इंड्यूस करायला पण हेल्प करतात.
ओके. बरं. Okay.
Along with that I want to prescribe with some herbs.
Okay.
हे जे गोळ्या आहेत हे तुम्हाला जेवणानंतर घ्यायचे. These are Ayushakti's herbal formulas जे I S O certified आहे.
बरं.
ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला काही साईड इफेक्ट्स वगैरे बघायला नाही भेटणार आहे.
ओके. बरं. ओके.
ब्लिस सकाळी दोन, संध्याकाळी दोन, सुमेधा सकाळी दोन, संध्याकाळी दोन, गुलका ॲसिड दोन दोन तुम्हाला अर्धा तास जेवायचा आधी घ्यायचं आहे
ओके.
आणि हे दोन टॅबलेट्स तुम्हाला आफ्टर फूड घ्यायचे आहेत.
बरं.
ओके.
हे घ्या ऐश्वर्या ताई.
Yes ma'am.
अं, यांना शिरोधारा आणि फूट मसाज द्यायची आहे. जस्ट एक काळजी घ्या त्यांची. थोडं stress points वगैरे त्यांना देणार, सो that की त्यांचा स्ट्रेस डाऊन व्हावा.
Okay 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 yes.
Okay.
Thank you, thank you so much doctor.
Thank you so much Aishwarya, it's a nice to meet you.
Same here, same here. Thank you.
Just take.
आत्ता शिरोधारा घेतल्यानंतर इतकं भारी वाटतंय आणि इतकं रिलॅक्सिंग वाटतंय. खरं तर ह्या सगळ्या गोष्टींची आपल्याला माहिती असणं फार गरजेचं असतं, म्हणूनच हा व्हिडिओ आम्ही केला की तुमच्यापर्यंत पण ही माहिती पोहोचावी. आणि तुम्हाला पण खूप असं स्ट्रेस असेल किंवा तर तुम्हाला स्लीप प्रॉब्लेम्स होत असतील किंवा इतरही कोणते प्रॉब्लेम्स, सो फॉर एक्झाम्पल इथे बघा, हे एवढे सगळे इश्यूज तुमचे सॉल्व्ह होऊ शकतात. हे सगळे त्यांचे ऑफकोर्स त्यांची ट्रीटमेंट आहे, कोणती ट्रीटमेंट तुम्हाला काय जास्त चांगले फायदे करून देते. सो हे सगळे हे बघा, हार्टधारा आहे, नेत्रबस्ती, शिरोबस्ती, ह्याचे काय इश म्हणजे काय काय ह्याने फायदे होतात हे सगळं काही त्यांनी इथे लिहून ठेवलंय. आणि हे सगळं ह्याच्या व्यतिरिक्त पण त्यांच्याकडे बरेचसे ट्रीटमेंट्स आहेत. तर या ट्रीटमेंटबद्दलची तुम्हाला माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती मी नंबर देतेय, नक्की त्यांना संपर्क साधू शकता. आणि जर ayushakti ayurved हेल्थ क्लिनिकला जर तुम्हाला व्हिजिट द्यायचंय, पुण्यात सध्या मी आहे, शिवाजीनगरमध्ये आहे, सो इथे जर व्हिजिट द्यायचं असेल तर कम्प्लीट ॲड्रेस सांगतेय, ॲड्रेस स्क्रीनवर देतेय, लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या. शिवाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मेन्शन करतेय. इथे जर यायचं झालं तर सध्या मी आहे शिवाजीनगर पुणे येथे. शिवाजीनगरमध्ये एक्झॅक्टली कुठे तर श्रीकृष्ण नगर असं या एरियाचं नाव आहे. एक महत्वाचा लँडमार्क म्हणजे सेनापती बापट मार्ग. इथे एच डी एफ सीची जी ब्रांच आहे ना सेनापती बापट मार्गची, त्याच्याच अगदी वरती प्रो वन बिझनेस सेंटर आहे. तर या सेंटरच्या फर्स्ट फ्लोअरला आयुशक्तीचं ब्रांच आहे, आयुशक्ती क्लिनिक आहे आणि शिवाजीनगरमधला हा ब्रांच आहे. इथे मी व्हिजिट केलेला आहे. तुम्हाला हा एक्सपिरियन्स आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. मला पर्सनली ए वन एक्सपिरियन्स मिळालेला आहे आणि मी नक्की सजेस्ट करेन तुम्हा सगळ्यांना की तुम्ही सुद्धा या आणि आयुर्वेदिक ट्रीटमेंट्स नक्की घ्या. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.